नमस्कार मित्रांनो, मी SUNIL RaTaTe आणि आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेमध्ये असाल अशी परमेश्वर ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आजच्या व्हिडिओला मित्रांनो आपण स- सुरुवात करणार आहोत. तर आजचा व्हिडिओ जो आपला आहे मित्रांनो, हा आहे सुपारीच्या झाडाचा. मित्रांनो, सुपारीचे झाड एक असं आहे, त्याला जागा कमी लागते आणि जागा कमी आणि उंच झाड वाढतो तो. आणि दुसरा एक फायदा असा आहे, सुपारीचे झाड आपण लावतो तर त्या सुपारीच्या झाडाच्या बुंदापासून एक आपण जर काळी मिरीची रोपं सोडली तर काळी मिरीचं उत्पन्न पण त्याच्यामध्येच आपलं चालू होतं. कमी जागेमध्ये जास्त उत्पन्न घ्यायचं असेल, तुमच्याकडे जागा कमी आहे आणि तुम्हाला प्रॉफिट जास्त घ्यायचं आहे, तर सुपारीची झाडं हा एक बेस्ट पर्याय आहे. कारण कसं आहे, तुमच्याकडे जरी दोन तीन गुंठ्याची जागा असेल ना, तर दोन तीन गुंठ्यामध्ये सुपारीची जवळजवळ पन्नास रोपं ते शंभर रोपं पण होऊ शकतात. आणि तिथे तुम्ही त्या झाडांसोबत त्यांना काळी मिरीच्या वेली सोडल्यात, गावठी काळी मिरी, तर त्याही वरती जातील. म्हणजे तिथून दुसरा उत्पन्न चालू झाला तुमचा. आणि सुपारीचं झाड हा खूप फायदेशीर आहे, कारण सुपारीच्या झाडाचं जे झाड आहे जो सुकल्याच्या नंतर पण त्याचा वापर होतो, म्हणजे लाईफ टाईम इन्कम देणारा सुपारीचं झाड आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुपारीच्या झाडाची जर निवड केलीत तर त्याच्यामध्ये नक्की एक तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळेल. आणि आपण स्वतः या शेतावरती आपण सुपारीच्या झाडांची लागवड केलेली आहे आणि आपल्याकडे डेमो आहे, तुम्हाला मी दाखवणार आहे सुपारीच्या झाडावरती मिरचीची वेल कशी चढलेली आहे ती. तर आपण जाऊया तिथे डायरेक्ट आणि तुम्हाला मी झाडं पण दाखवतो. कारण सुपारीच्या एका झाडावरती ॲट अ टाईम कमीत कमी चारशे ते पाचशे सुपाऱ्या लागतात. जरी तुमची सुपारी होलसेल मार्केटला एक रुपयाने जरी गेली ना, तरी एक झाड एक रुपयापर्यंत पाचशे ते सहाशे सुपारी सहाशे रुपये झाले. जर शंभर रोपं असेल तुमच्याकडे तर त्याचा तुम्ही हिशोब करा. आणि त्याच्याबरोबर काळी मिरीचा आत्ताचा दर आहे होलसेल सहाशे सातशे रुपये. आणि जर तुमच्याकडे शंभर सुपारी झाडं आहेत, शंभर सुपारीच्या झाडं तुम्ही जर काळी मिरच्या वेली सोडल्यात तर तिथून तुम्हाला जवळजवळ उत्पन्न होईल पन्नास साठ हजार रुपये. तर मित्रांनो, हे जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे हे फायदा देणार आहे की नाही हे तुम्हाला कमेंट करायचं आहे. आणि कमी जागेमध्ये जर जास्त उत्पन्न घ्यायचा, तुम्हाला ही जी आयडिया माझी कशी वाटली, जर आवडली असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओला जास्त शेअर करायचे आहे आणि कमेंट पण करायचे आहे. आणि आपण आता जाऊया डायरेक्ट त्या जागेवरती. हे पहा, तुम्हाला दाखवतो मी इथे.
हे पहा, इथे आपलं सुपारीचं झाड आहे. हे पहा, आणि इथूनही बघा ह्या एक दोन तीन आणि ह्या आणखी फुटत चालल्यात वेली. हे पहा चार पाच सहा ही वेली फुटत चाललेली आहेत सर्व. आणि बघा इथून हे पहा काळी मिरी, हे बघताय. आणि ही पहा किती वरती गेलेली आहे, खूप उंच गेलेली आहे वरती. आणि पुढे तुम्ही वरती आहे ना बघू शकता सुपाऱ्या पण झालेल्या आहेत. ह्या पहा सुपाऱ्या. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता आपण इथे आपल्या बागेमध्ये जवळजवळ मोठ्या सुपाऱ्या ज्या आपल्याकडे आहेत त्या दहा ते बारा आहेत. हे पहा, हे एक झालं, हे पुढे आहे दोन, हे ते तीन आहे. हे पहा वरती उंच ठिकाणी बघा सुपाऱ्या पण झाल्या आहेत. मी तुम्हाला किती बोललेलो सुपाऱ्या, ॲट अ टाईम पाचशे ते सहाशे. आता बघा तुमच्याकडे वेळ असेल तर ह्या सुपाऱ्या मोजून घ्या किती आहेत त्या. वाटल्यास तुम्हाला एक फोटो काढून पाठवून देतो. हे बघा किती सुपाऱ्या आहेत मोजा, कारण आता काउंट करणं मुश्किल आहे ते. बघा पुढं बघूया आपण आता. हे पहा इथे झाड आहे आणि कधी कधी बघा ही अशी ही सुपारीची जे फळं आहेत ना हे गळतात कधी कधी, नारळाचे पण फळं गळतात. हे बघा, हे पहा हा एक झाड आहे आपल्याकडे, ते पहा वरती. नंतर हा आहे. अशी आपण ही दहा बारा इथे झाडं लावलेली आहेत. ते बघा तिकडे कोपऱ्यामध्ये पण एक आहे तिकडे, हे पहा. आणि इकडे पण आहे बघा. आणि छोटी जी झाडं आपण लावलेली आहेत ती तुम्हाला मी आता दाखवणार आहे. छोट्या झाडांची लागवड पण आपण केलेली आहे सुपारींची. हे बघा, हे पहा एक, त्याच्यानंतर हे पहा इथे दोन, हे पहा तीन, हे पहा चार, इथे आहे पाच, हे बघा सहा, इथे आहे सात, इथे आठ, हे बघा नऊ, तो तिकडे आहे दहा, इथे आहे अकरा, बारा, हे बघा तेरा, तेरा, हा पहा चौदा, ही पंधरा, इकडे पण आहेत बघा सोळा, सतरा, हे बघा अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, त्याच्यानंतर इकडे बघा बावीस, तेवीस, चोवीस आणि ही पंचवीस. आणि इकडे जी मोठी झाडं तुम्हाला मी दाखवली ही जवळजवळ बारा एक आहेत, जो चाळीस एक झाडं आहेत टोटल सुपारीची आपली. नारळाची आहेत पन्नास साठ झाडं आणि एक छोटासा आपण बाग तयार केलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याने झाडं लावणं गरजेचं आहे, कारण आज आपण बघायला गेलो शहरामध्ये मोठ्या किती जरी करोडोच्या फ्लॅटमध्ये आपण राहिलो ना तरी त्याच्यामध्ये जी मजा येणार नाही ती मजा तुम्हाला इथे ह्या निसर्गामध्ये येऊ शकते. आणि इथे तुम्हाला फ्रेश ऑक्सिजन, फ्रेश क्लायमेट, एकदम हिरवेगार मन प्रसन्न करणारा परिसर मिळतो. आज आपण जागेचे रेट बघायला गेलो मुंबईला करोडोचे फ्लॅट असतात, पण ते सीमित एरियामध्ये असतात, चार दिवाल, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना फिलिंग ही चांगली येत नाही आणि एकदम दगदग. मुंबईचं जीवन जे आता झालेलं आहे ना हे धावपळीचे झाले, टेन्शनचे झाले. आणि टेन्शन फ्री जीवन जगायचं असेल तर असं निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आपल्याला राहायला खूप आवडतं. आणि मित्रांनो, मला ह्याची खूप आवड आहे म्हणून मी वारंवार गावाला इकडे येत असतो आठवड्यातून एकदा, आणि प्रत्येक वेळी काही ना काही आपण झाडं लावत असतो आल्याच्यानंतर.